ज्या दैवी शक्ती असल्याशिवाय तेवढं एकवटणं लोक शक्यच नाही आहे. आजही आपण बघतो,
आता माझं बोलणं एखाद्या वेळेस बऱ्याचशा लोकांना आवडणार नाही, पण आता उपोषण हा मार्ग नाही.
आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेऊ नये, परंतु त्यासाठी उपोषण हा मार्ग नसावा. जरांगे पाटील अतिशय ब्रिलियंट व्यक्तिमत्व
काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या?
आदरणीय दादांनी आता उपोषणाला बसू नये आणि आता मुंबई वगैरे इकडं तिकडं ताकद खर्च केल्यापेक्षा माझं वैयक्तिक मत सांगतो मी, ती आता इकडं खर्च करावं 288 लोकांच्यावर. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये जर काही असे निवडतील तर ही थोडीशी अतिशयोक्ती होईल, तर त्यांच्याकडून काही लेखी घेता आलं तर घ्यावा, ज्यांना उभं करायचं त्यांच्याकडून लेखी घ्यावं, गद्दारी होणार नाही याच्यासाठी. आता माझं बोलणं एखाद्या वेळेस बऱ्याचशा लोकांना आवडणार नाही, पण आता उपोषण हा मार्ग नाही. फक्त आता त्यांनी नेतृत्व करावं, 288 लोक उभे करावं, ते सांगतील तो आदेश आम्हाला शिरसावत. ज्ञान असावंच. आता खासदार असे आहे काही की ते बरेच अंशी कमी ज्ञानावाले, म्हणून काही आता राज्य थांबत नाही. आता 1/4 जरी अज्ञानी असले, 3/4 आपलेच राहतील 288मध्ये, ते ज्ञानी राहतील, ते घेऊन चालतील त्यांना, पण सुशिक्षितच असावे.
आणि गरजवंताच्या लढ्यांपैकी असावे का?
हा, गरजवंताच्या लढ्यापैकी असावेच, ते तर लगे अंडरलाईन मारासारखं आहे, ते गरजेचंच आहे ना.
काय वाटतं, काय भावना तुमच्या?
आहे. जय शिवराय. असं म्हणतात की लाख मेले तरी चालेल, परंतु लाखाचा पोशिंदा जिवंत राहायला पाहिजे. त्याच्यामुळं मी तसं म्हणतो, जरांगे दादासारखे व्यक्तिमत्व माझ्या तरी मते असं आहे की 300-350 वर्षात असं व्यक्तिमत्व आजपर्यंत मराठा समाजाला भेटलेलं नाही आहे. त्याच्यामुळं आणि एवढं डिव्होशन म्हणतो आपण त्याला, आजपर्यंत कुठल्याही एखाद्या मराठा नेत्यामध्ये आपल्याला आढळलेलं नाही आहे. यांनी आता हा जो समाज एकवटलेला आहे, प्रथमच एवढा एकवटला. आरक्षण मिळूनच आता यांनी थांबावं, आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेऊ नये, परंतु त्यासाठी उपोषण हा मार्ग नसावा.
जर आपण पाहिलं तर मागच्या अनेक वर्षांपासून राज्यामध्ये मराठ्यांची सत्ता आहे, मुख्यमंत्री सगळ्यात जास्त मराठा समाजाचे, मग तरी सुद्धा मुद्दा
आतापर्यंत हे जे मराठे समाजातले आपण जे निवडून दिले, अत्यंत स्वार्थी मंडळी, फक्त rajkaran एके rajkaran, यांना दुसरं काहीच कळत नाही, यांना समाजाशी काहीच देणं घेणं नाही आहे. आजही बघा, आपण 31 खासदार आपल्या नक्कीच निवडून आलेले आहे, परंतु एकही कामाचं नाही आहे. आजही जरांगे पाटलाबरोबर एकही खुलेपणानं उभं राहायला तयार कोणीच तयार नाही आहे. त्याच्यामुळं आता जे काही आपण 288 उभे करायचे ते नक्कीच त्यांची पूर्ण समर्पण भावनेनं, म्हणजे मराठ्यांप्रती पूर्ण समर्पण भावनेनं त्यांनी काम करावं. फक्त आरक्षणाचाच लढा नव्हे, तर जे काही मराठा समाजाचे नाही किंवा शेतकऱ्याचे किंवा यांचे जे काही प्रश्न असतील, खूप प्रश्न आहे आपले, खूप प्रश्न आहे, खूप प्रश्न आहे, शिक्षणाचे, शेतकऱ्यांचे, मग कामगारांचे, तर सर्व सहेतुक सर्वांनी हा लढा पूर्णपणे पुन्हा ताकदीनं लढावा.
शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, कामगारांचे,
288 जे आपले उमेदवार आहे ते निवड करताना सुद्धा नक्कीच त्यांची कसोटी घेऊनच त्यांना उभं करावं, नाहीतर पुन्हा ते जर धोकेबाज निघाले तर पुन्हा एरे माझ्या मागल्या होईल. त्याच्यासाठी निश्चित त्या ज्या चाळण्या राहतील त्या जरांगे पाटला, कारण अतिशय मी तर सांगतो अशी विद्वत्ता मी क्वचितच पाहिली असेल. 10-10 जज, इतके मोठमोठे अभ्यासक, एवढे मोठमोठे राजकारणी, धुरंधर राजकारणी, कपटी राजकारणी, शब्द फिरवणारे राजकारणी आतापर्यंत पाटलाला भेटून गेले, परंतु फक्त जरांगे पाटील अशी व्यक्तिमत्व आहे का सगळ्यांना पुरून उरले. त्यांचे मत मी हा विचार करतो की लोक म्हणतात ते अडाणी हे 12वी शिकलेले, अहो एवढे क्वालिफाईड लोक एवढे, परंतु त्यांच्या पुढं त्यांचा जो अभ्यास आहे आजपर्यंत एकही त्यांच्यासमोर एकाचाही निभाव लागू शकलेला नाही आहे, एकही टिकून धरलं नाही. कुणी असं चंद्रकांत पाटील परवा बोलता बोलता म्हटले की हो आम्ही आता 2003 काय ते मला काही एवढं आठवत नाही, पण ते आम्ही आता यांना ॲक्च्युली आरक्षण दिलेलंच आहे. जरांगे पाटील अरे एखादं दुसरं असतं ना, हो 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 झालं झालं बरोबर आहे, आपण मान्य करू, परंतु त्यांचा अभ्यास, एका एका शब्दाची त्यांची जी काही व्याख्या, मी तर नक्की सांगतो असं व्यक्तिमत्व मराठा समाजाला लाभणं दुर्मिळ आहे. त्याच्यामुळं त्यांनी हा लढा अत्यंत जाणीवपूर्वक आणि विचारपूर्वक लढावा आणि यात त्यांना यश मिळो हीच शिवरायांच्या चरणी माझी प्रार्थना राहील.
तुमचं म्हणणं आहे की उमेदवार दिले पाहिजे, तर उमेदवारी देताना किंवा उमेदवार घोषित करत असताना जे पराजित झालेले उमेदवार आहेत किंवा ज्यांना खूप वर्षांपासून राजकारणात यायचंय अशांची लाईन देखील लागणार आहे.
हो, मी आधी त्यासाठी आधी मी तेच म्हटलेलो आहे की ही जी चाळणी आहे, जरांगे पाटील अतिशय ब्रिलियंट व्यक्तिमत्व आहे.
अशा सिच्युएशनला काय केलं पाहिजे?
त्यांना त्यांच्यामागे आज तेच म्हणतात ना, आज माझ्याकडे 50 जण येतात का मग तिकिटासाठी, आज जण त्यांच्याकडे लाईन लागलेली आहे, परंतु मला एवढं 100% विश्वास आहे की ते जे उमेदवार देतील ते नक्कीच विचारपूर्वक आणि अभ्यासपूर्वक असेच ते उमेदवार देतील, एवढा मला ठाम विश्वास आहे.
तुम्ही जसं म्हणता की चाळणी लावली पाहिजे, त्या चाळणीचे होल्स <laughs> कुठल्या मापदंडात बसले पाहिजे की ते उमेदवार सुशिक्षित असले पाहिजे.
नाही, हे बघा, पहिला ऐका, पहिला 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 त्यांच्या समर्पण भावना जी आज जरांगे पाटलांनी आपल्याला दाखवलेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आजही जो समाज फक्त एका एका बाबतीत जरांगे पाटलाला मानतो की आजपर्यंत ते कधी फुटले नाही, कुठले त्यांना लालूच नाही, कुठलंही नाही. आणि ते जर एवढे ब्रिलियंट आहे तर ते नक्कीच उमेदवार निवडताना नक्कीच ही जी चाळणी आहे तुम्ही जे म्हणता का ते नक्कीच तेवढी चाळणी, तेवढी त्यांच्याकडे तेवढी टॅलेंट आहे.
हा, पण मग असला पाहिजे, हे मुद्दे त्यासाठी उपयोगाचे आहेत का?
नक्कीच नक्कीच मी ते सांगितलं आधी, मी तर म्हणतो आपण, मी तर तुम्ही जे मुद्दे सांगितले त्याच्याही पुढचे अजून जरांगे पाटलांना माहिती आहे की कोणाला उमेदवारी द्यावी. मी तेच सांगतो का हे एक व्यक्तिमत्व मला काय म्हणायचं, हे तर एक आपण त्याला काय म्हणता येईल, जसं शिवराय म्हणतो आपण, म्हणजे की एक आपण त्याला काय म्हणतो, एक आध्यात्मिक व्यक्तिमत्व आपण त्याला म्हणतो का, एक दैवत्व प्राप्त झालेलं मी तर ती जरांगे पाटलाकडे नक्कीच आहे.
स्पिरिच्युअल पॉवर.
दैवी शक्ती, मला तो शब्द आठवत नव्हता. दैवी म्हणजे ह्या ज्या व्यक्ती आहे म्हणजे मोठमोठे, ज्या दैवी शक्ती असल्याशिवाय एवढं एकवटणं लोक शक्यच नाही आहे. आजही आपण बघतो मुस्लिम लोकसुद्धा आज मानतात, हरिजनही मानतात. सोपं नाही आहे साहेब. एक माणूस जर गाडीत बस म्हटलं तर गाडीत बसत नाही आपल्या फुकट. आज एवढा लाखोचा समाज आणि लाखोचे जे दाते समोर येत आहेत, हायली इम्पॉसिबल आहे. त्याच्यामुळं मी सांगतो जरांगे पाटील जो काही निर्णय घेतील तो आम्हा सर्व समाजांना मान्य राहील आणि त्यांनी हे कार्य हाती घ्यावं. हा लढा फक्त आरक्षणापुरताच नसावा तर मराठा समाजाच्या उत्कर्षासाठी असावा, एवढीच मी.